नमस्कार. नंदिनी खूपच अस्वस्थ असते. त्यावेळेला मानिनी नंदिनीजवळ येते आणि नंदिनीला बोलते, नंदिनी खरंच आम्हाला माफ कर. तेव्हा नंदिनी बोलते, आई तुम्ही का आमची माफी मागताय? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मग नंदिनी काय करू? माझ्या मोठ्या बहिणीनी माझ्या मुलांची आयुष्य उद्ध्वस्त केली. नंदिनी तसं जर का झालं नसतं तर तू आणि पार्थ एकत्र असतात, तुमचा संसार सुखाचा असता. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई प्लीज, आता पार्थचा आणि माझा काही संबंध नाही. पार्थ माझ्यासाठी काव्याचा नवरा आहे आणि खरं सांगू का, या पलीकडे आमच्यात कसलंच नातं नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, मला सगळं काही समजतंय नंदिनी, सगळं काही पटतंय, पण नंदिनी कितीही काही झालं तरी स्वतःच्या मनाला विचार ना तू, तुला किती त्रास होत असेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई खरं सांगू का, मी या गोष्टीचा विचार नाही करत. मी फक्त आणि फक्त आता जे पुढ्यात आहे त्या गोष्टीचा विचार करते. आई प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा आणि प्लीज जर का तुम्ही स्वतःला शांत केलं ना तर बरं होईल. आई नको त्या गोष्टींचा विचार करू नका. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्याने बोलते, मला कळतंय नंदिनी तुला खूप त्रास होतोय, पण नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मी सगळं काही व्यवस्थित पार पाडेन. इकडे मात्र पार्थ खूपच अस्वस्थ असतो. त्यावेळेला काव्या पार्थला मागून जाऊन मिठी मारत बोलते, देशमुख काय झालं? त्यावेळेला मात्र पार्थ काव्याला जोरात ढकलत बोलतो, काव्या काय करताय तुम्ही? काव्या तुम्ही जे काही करताय ते भानावर आहात का? तेव्हा लगेच काव्या म्हणते, काय झालं? मी माझ्या नवऱ्याला मिठी मारली, त्यात चुकलं का काही? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काहीच चुकलं नाही, पण तुम्ही प्लीज असं वागू नका, कारण तुम्ही स्वतःलाच त्रास करून घ्याल नंतर. काव्या तुमचं हे वागणं मला नाही पटलेलं. काव्या प्लीज विचार करा ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे माझं चुकलंय हे मला कळलंय, पण प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. प्लीज हा विषय ताणू नका आणि मला आता या गोष्टीवरती काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्हाला काही गोष्टी कळत नाही आहेत म्हणून तुम्ही असं वागताय, पण उद्या जर का तुम्हाला माझ्यापासून लांब जावंसं वाटलं तर? तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही पार्थ, मी निर्णय घेतलाय की आयुष्यभर आता तुमच्यासोबत संसार करायचा, मला तुमच्यापासून वेगळं व्हायचं नाही देशमुख. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरंच खरंच तुम्हाला माझ्यापासून वेगळं व्हायचं नाही? तेव्हा लगेच काव्या म्हणते नाही. तर इकडे जीवा नंदिनीच्या जवळ आलेला असतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा माझ्यामुळे तुमची ही जी काही अवस्था झाली ना ती मला नाही सहन होत. जीवा मी कसं सांगू तुम्हाला, मला सुद्धा त्रास होतो या गोष्टीचा जेव्हा तुम्हाला मी त्रासात बघते. खरं सांगायचं तर जीवा मला खरंच खूप वाईट वाटतं तुमच्याकडे बघितलं की. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी खरं सांगू का, मला या गोष्टीचं नाही वाईट वाटत आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा मला विचार नाही करायचा, कारण हे सर्व काही संपलेलंच आहे. मला एकच गोष्टीचं खूप वाईट वाटतं ते म्हणजे तुम्ही प्लीज स्वतःचा विचार करा, बाकी कसलाही नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा एक गोष्ट मात्र नक्की, आपण आपल्या नात्याला एक चान्स देऊया का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तर तयार आहे, पण तुझं काय? मला खरंच कळत नाही नंदिनी, मला खूप भीती वाटते, मला तुझ्याशी बोलायलाच भीती वाटते नंदिनी, असं वाटतं की मी चुकीचं वागतोय. नंदिनी मला सुद्धा आपल्या नात्याला एक चान्स द्यायचा आहे, तू मला समजून घेशील? नंदिनी मी तिला माझ्या आयुष्यातून कायमचं काढून टाकलंय, पण प्लीज तू जर का माझा हात धरायचा विचार केलास तर प्लीज मला बरं वाटेल. नंदिनी आपण दोघांनी एकत्र मिळून संसार करूया. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो चालेल, मला तुमच्यासोबत संसार करायची गरज आहे आणि मला तुमच्यासोबत राहायचं आहे. मला असं वाटतं की आपण आपल्या नात्याला एक चान्स दिला पाहिजे अगदी मनापासून. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी तर तयारच आहे, फक्त मला तुझीच काळजी होती, आता तू विचार कर, तू जर का तयार असशील तर मला नक्कीच आवडेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी तर तयारच आहे आणि कायम तयार असणार. तेवढ्यात मात्र मानिनी तिथे येते आणि मानिनी बोलते, मला खरंच तुमचा निर्णय आवडला, मला खूप बरं वाटलं, या गोष्टीचा मला आनंद झाला. खरं सांगू का नंदिनी, तू जीवाला एक चान्स दिलायस याच गोष्टीतच माझा आनंद आहे. वसुताई जे काही वागल्या त्याच्या कर्माची शिक्षा त्यांना यांनी दिली. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का आई, मला वसुआत्यानी हे घर सोडून जावं अशी अजिबात इच्छा नव्हती किंवा बाबांनी त्यांना प्रॉपर्टीमधून बेदखल करावं असं सुद्धा वाटत नव्हतं. पण खरंच सांगते आई, वसुआत्या जे काही वागल्या त्यामुळे आमची आयुष्य उद्ध्वस्त झाली आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा जीवा बोलतो, मी सुद्धा माफ करणार नाही आणि वसुआत्याला तर तिच्या कर्माची शिक्षा मिळणारच. तेव्हा मानिनी लगेच नंदिनीला बोलते, नंदिनी जाऊ देत ना, त्या विषयावर कशाला बोलताय? नंदिनी हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. खरं सांगू का नंदिनी, या विषयाचा विचारच करू नका, तुमच्या आयुष्याचा विचार करा नंदिनी.
तुम्ही जर का तुमच्या आयुष्याचा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनी खूप खुश होते आणि बोलते, खरं सांगायचं तर मला कळतच नाही आहे, मला समजतच नाही आहे आता काय करावं ते. पण मी मात्र आता तयार झालोय सगळ्या गोष्टींसाठी. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व, आता मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी तू फक्त एकाच गोष्टीचा विचार कर, तो म्हणजे स्वतःचा, स्वतःच्या आयुष्याचा, बाकी कसलाही नाही. नंदिनी, तू आणि जीवा संसाराला सुरुवात करा, म्हणजे सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र जीवा खूप खुश असतो. तर इकडे काव्यासुद्धा पार्थला म्हणत असते, पार्थ आपण आपल्या नात्याला एक संधी देऊया. पार्थ तुम्हाला काय वाटतंय बघा, तुम्ही जर का नात्याला संधी द्यायचा विचार करत असाल तरच मी पुढचा विचार करेन. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश होतो आणि बोलतो, चालेल, मी नात्याला एक संधी द्यायला तयार आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आता सगळं काही नीटच होणार. आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. काव्या, आपण आपल्या नात्याला संधी देऊया, मला तर तुमच्यासोबत राहायचं आहे काव्या. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ चला तर मग हात पकडूया आणि नव्याने सुरुवात करूया. आणि काव्याने पार्थचा हात पकडलेला असतो आणि काव्या म्हणते, आता सगळं काही नीट होणार, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या पार्थ नंदिनी जीवाच्या संसाराला वसुआत्या आणि रम्याची दृष्ट लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.